श्रोते हो, मागील काही भागांमध्ये आपण कोरोनाची माहिती, त्याचबरोबर face mask, home quarantine, home care during quarantine, त्याचबरोबर स्टे ॲट होम यासारख्या विषयांची माहिती जाणून घेतलेली आहे. आज आपण Nutrition अर्थात आहार, पोषण या संदर्भातील माहिती या कार्यक्रमातून जाणून घेणार आहोत. या कोरोनाच्या कालावधीमध्ये आपला आहार नेमका कसा असला पाहिजेत आणि आपण आहाराच्या कोणत्या सवयी लावून घेतल्या पाहिजेत याविषयीची माहिती आपण या कार्यक्रमातून जाणून घेणार आहोत. या कार्यक्रमामध्ये आर जे स्नेहलचा आपल्या सर्वांना मनापासून नमस्कार आणि या कार्यक्रमामध्ये आपल्या वसुंधरा वाहिनीवर प्रेम करणाऱ्या तमाम रसिक श्रोत्यांचं मनपूर्वक स्वागत.
या विषयावर आधारित आपल्यासोबत आज उपस्थित आहेत आयुर्वेद तज्ज्ञ डॉक्टर अपर्णा राठी. सुरुवातीला डॉक्टरांचा परिचय मी आपणास करून देते. डॉक्टर अपर्णा राठी यांनी मुंबई येथील सुप्रसिद्ध के जी मित्तल आयुर्वेद कॉलेजमधून बी ए एम एस ही पदवी संपादन केली. त्यानंतर research institute of sciences Pune या संस्थेमधून पंचकर्म या विषयात पदव्युत्तर पदविका मिळवलेली आहे. त्यांनी इंटरनॅशनल अकॅडमी ऑफ आयुर्वेदची डाएट अँड Nutrition या विषयात सर्टिफिकेट देखील मिळवलेले आहे. गेली दोन वर्ष त्यांनी तामिळनाडूतील विविध आयुर्वेद संस्थांमधून मानद कन्सल्टंट म्हणून देखील काम केलेले आहे. त्यांच्याकडे गर्भसंस्कार, पंचकर्म, आहार योजना या उपलब्ध सुविधा आणि उपचार केले जातात. आज आपण Nutrition या विषयावर आधारित त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सध्याचा कालावधी पाहता आपण गेल्या काही दिवसांपासूनच आपल्याला माहिती आहे की कोरोना या महामारीने संपूर्ण जगामध्ये थैमान घातलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये या कालावधीमध्येच आपण आपली काळजी कशा पद्धतीने घेतली पाहिजेत, आपला आहार कसा असला पाहिजे या विषयावरच आधारित आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सुरुवातीला मॅडम, आज आपण आमच्याशी या विषयावर बातचीत करणार आहात आणि या कार्यक्रमात सहभागी झालेले आहात, त्याबद्दल वसुंधरा वाहिनीतर्फे मी स्नेहल कदम आपले मनपूर्वक स्वागत करते. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद स्नेहल मॅडम, वसुंधरा वाहिनी माझे ओळख करून दिल्याबद्दल. मी डॉक्टर अपर्णा राठी, भिगवण रोड, बारामती येथे स्पंदन आयुर्वेद व पंचकर्म येथे शुद्ध आयुर्वेद चिकित्सक व पंचकर्म तज्ज्ञ म्हणून काम करते.
हं. हं. हं.
याशिवाय गर्भसंस्कार, योगा, आहार या विषयांवर योग्य मार्गदर्शन देखील करते व यासोबत गर्भसंस्कार वर्ग घेतले जातात आणि सुवर्णबिंदू प्राशन हा जो लहान मुलांमध्ये संस्कार केला जातो हे देखील आपल्याकडे अवेलेबल असते.
हं. हं. अच्छा मॅडम, खूपच चांगल्या पद्धतीने आपण आपला परिचय करून दिला. आजचा आपला जो मिशन कोरोना या कार्यक्रमामध्ये मुलाखतीचा जो विषय आहे तो म्हणजे Nutrition या संदर्भात आज आपण बोलणार आहोत.
हो.
तर त्याला अनुषंगूनच माझा प्रश्न आपणास असा आहे की आपलं आरोग्य या कोरोनाच्या कालावधीमध्ये आपण कशा पद्धतीने उत्तम ठेवलं पाहिजे याविषयी आपण काय सांगाल?
हो. हो, आता जसं आयुर्वेदामध्ये म्हटलं आहे, स्वास्थ्यस्य स्वास्थ्य रक्षणम आतुरस्य विकार प्रशमनम.
हं. हं. हं.
याचा अर्थ आपल्या आरोग्याची चांगल्या प्रकारे काळजी घेऊन आपले आयुष्यमान जास्तीत जास्त उत्तमरित्या वाढविणे.
बर.
कोविड नाईन्टीन हे जे सध्या व्हायरल एपिडेमिक चालू आहे, या काळामध्ये आहार व जीवनशैलीमध्ये सकारात्मक बदल केले तर प्रिव्हेंटिव्ह म्हणून उपयोग होईल.
हं. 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 बर.
तसेच आयुर्वेदामध्ये उत्तम आहार, विहार, जीवनशैली म्हणजेच लाईफस्टाईल हे तीन पैलू निरोगी राहण्यास उपयोगी सांगितलेले आहेत.
हं. हं. बरोबर.
जीवनशैलीमध्ये थोडक्यात सांगायचे तर तुमच्या उठण्यापासून झोपेपर्यंतचा दिनक्रम व्यवस्थित ठेवणे होय.
हं. बरोबर.
प्रातःकाली ब्रह्ममुहूर्तावर उठणे, वेळेवर जेवण करणे, रात्री दहा पर्यंत झोपणे इत्यादी.
हं. हं.
आता यामध्ये आपल्या टॉपिकला अनुसरून पुरेशी झोप ही देखील महत्त्वाची गोष्ट आहे.
बरोबर आहे.
यावर संशोधन देखील केलेले आहे की जी व्यक्ती सहा तासांपेक्षा कमी झोपते त्यांना सर्दी किंवा इम्युनिटी कमी होण्याचे चान्सेस जास्त असतात.
हं. बरोबर.
पुरेशी झोप घेतल्याने नैसर्गिक रोगप्रतिकार क्षमता चांगली राहू शकते.
हं. बरोबर.
साधारण किमान सात तास झोप घेणे गरजेचे आहे.
हं.
साधारण सात तास झोप घेणे गरजेचे आहे.
हं.
दहा ते अठरा वयोगटामधील मुलांना आठ ते दहा तास झोपणे गरजेचे आहे व लहान मुलांना बारा ते तास पुरेशी झोप असणे गरजेचे आहे.
अच्छा.
तसेच झोपेपूर्वी जे स्क्रीन टाइम म्हणतो आपण, टीव्ही, मोबाईल हे ज्या गोष्टी आहेत हे सुद्धा एक तास अगोदर बंद केले तर त्याचा आरोग्यावर खूप चांगला परिणाम होतो.
हं. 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 अच्छा. हं. निश्चितच चांगल्या पद्धतीने आपण आपलं आरोग्य उत्तम ठेवलं पाहिजे, यासाठी काही माहिती सांगितलेली आहे. डॉक्टर, यानंतरचा माझा प्रश्न आपणास असा आहे की आपल्या आहारामध्ये आपण काय घेणं गरजेचं आहे किंवा आपला आहार या कालावधीमध्ये कसा असला पाहिजे?
हां, हो. तर जसे अगोदर सांगितले त्याप्रमाणे आता समतोल, सात्विक, सुपाच्य, ताजा आहार घेणे महत्त्वाचे आहे.
हं. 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 बर.
आहारामधून योग्य प्रमाणात proteins, carbohydrates, fats, vitamins, minerals याचा समावेश असणे गरजेचे आहे, तरच आपली इम्युनिटी चांगली राहू शकते.
हं. बर. हं.
आता भाज्यांमध्ये म्हटले तर भाज्यांमध्ये काय घ्यायचे, तर भाज्यांमध्ये पालेभाज्या, पालेभाज्यामध्ये मेथी, पालक, तांदूळजा, पुदिना, आंबटचुका, अळूपान, तसेच फळभाज्यांमध्ये जे की खूप महत्त्वाचे आहेत दुधी भोपळा, दोडका, कारले, तोंडली, भेंडी, शेवगा, घेवडा, फरसबी, लाल भोपळा इत्यादी.
बर. हं. हं. हं.
ह्या भाज्याच का, तर ह्या भाज्या पचायला हलक्या असतात आणि भरपूर पौष्टिक असतात.
अच्छा. हं. बरोबर.
भाज्यांमध्ये अजून एक गोष्ट सांगायची म्हटली तर भाज्यांमध्ये सध्याच्या काळात आता हे जे कोविड नाईन्टीनचं चालू आहे तिथे पचनशक्ती चांगली असणे खूप गरजेचे आहे.
हं. अगदी, अगदी.
तर त्याच्यामध्ये जास्तीत जास्त स्पायसेस तुम्ही यूज करा.
हं.
की लसूण, हळद, जिरे, धने याचा वापर जास्तीत जास्त करू शकतो आपण, जेणेकरून जे कफाचा त्रास आहे तो कमी होण्यास आपल्याला मदत करतो.
बरोबर. निश्चित.
शिवाय आता ह्या भाज्यांसोबत तुम्ही सोबत तिळाची चटणी, कारळाची चटणी, जवसाची चटणी घेणे उत्तम. तर याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रिएंट्स असतात, तसेच ओमेगा थ्री फॅटी ॲसिड सुद्धा असतात, जेणेकरून ब्लड प्रेशर नियमित ठेवण्यास मदत करतात.
हं, हं. बरं. अच्छा.
ह्याच्यासोबत फळांमध्ये व्हिटॅमिन सी जास्त प्रमाणात असणारे फळे म्हणजे पेरू, किवी, संत्रा, डाळिंब, काळे मनुका, पपई, सफरचंद हे सुद्धा घेणे उत्तम आहे.
हं. बरं. निश्चितच अ, अतिशय चांगल्या पद्धतीने आपण माहिती दिलीत की आपला आहार कोणत्या प्रकारचा असला पाहिजे आणि आपण आहारामध्ये कोणत्या गोष्टींचा समावेश करणं गरजेचं आहे याविषयी अत्यंत उपयुक्त अशी माहिती आपण दिलीत. मॅडम, माझा यानंतरचा प्रश्न आपणास असा आहे की आहाराचे काही नियम आहेत का?
हो, आता आयुर्वेदामध्ये तसे नियम सांगितलेले आहेत, त्याप्रमाणे मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते.
हं. बरं.
तर आहाराचे नियम आहेत, जसे की अगोदर सांगितले त्याप्रमाणे आहार सुपाच्य, सुपाच्य म्हणजे की जो पचायला हलका असावा असा असला पाहिजे.
बरं. हं. बरं.
सात्विक, ज्याच्यामध्ये सत्व गुण असलेला पाहिजे, म्हणजे चांगल्या भावनेने तो तयार केलेला पाहिजे.
हं. हं. बरोबर.
व ताजा आणि गरम हा हे महत्वाचं आहे.
अच्छा.
म्हणजे की शिळं खाण्याची सवय असते बऱ्याच लोकांना, तर ते करू नये.
निश्चित. हं, हं, हं.
ताजा आणि गरम आहार असणं खूप महत्वाचे आहे.
बरोबर.
तसेच वेळेवर जेवण करणे हे तितकेच महत्वाचे आहे. आता तुम्हाला उदाहरणार्थ सांगते की जसे पित्ताच्या काळात अकरा ते दोन दुपारी हे तुमचं दुपारचं जेवण लंच हे झालेच पाहिजे.
हं, हं. हं. बरोबर.
का तर याच्यामध्ये हा पित्तकाळ सांगितलेला आहे. जो पित्तस्राव वाढलेला असतो त्याला शांत करण्यास योग्य तो आहार ह्या काळामध्ये पोटामध्ये गेला पाहिजे.
हं. बरोबर.
तर हे आपल्या आयुर्वेदामध्ये निरोगी राहण्यास उत्तम पचनशक्ती असणे हे सांगितलेलं आहे.
हं.
त्याच्यासाठी या पित्त काळात तो तो आहार गेलेला पाहिजे.
अच्छा.
त्यानंतर भूक आहे तेवढेच अन्न घेणे हे महत्वाचे आहे.
हं, हं. बरोबर.
ओव्हर इटिंग, भूक सोडून बाबा माझ्या आवडीचं आज केलेलं आहे तर आज भरपूर खायचं हे करू नये, किंवा राहिलेलं आहे अन्न म्हणून आता मला संपवायचं आहे हे राहील तर हे करू नये.
हं. अच्छा.
हा, आणि अन्न गरम असणे खूप खूप महत्वाचं आहे. शिळ्या अन्नाने शरीरामध्ये टॉक्झिन्स निर्माण होतात. मी आवर्जून सांगते की आहार हा ताजा व गरम असावा आणि तो लगेच खाल्ला गेला तर खूप उपयुक्त आहे.
बरं. निश्चित. बरोबर. निश्चितच. खूपच छान पद्धतीने याविषयीची माहिती आपण दिली. मॅडम, यानंतरचा माझा प्रश्न आपणास असा आहे की आयुर्वेदामध्ये पाणी पिण्याचे काही शास्त्र किंवा अहितकारक खाणे आपण कसं टाळलं पाहिजे या संदर्भात आपण काय माहिती सांगू इच्छिता?
हं. हो हो आता पाण्याबद्दल मी सांगते तर पाण्याचं शास्त्र सांगितलेलं आहे, जे की खूप ज्याला आपण म्हणतो की निग्लेक्ट केलेली गोष्ट आहे. पाणी बरेच लोकांना माहीत नसतं किती प्यायचं, केवढं प्यायचं.
हं.
कसं प्यायचं, कधी प्यायचं ह्याचे नियम आहेत, पण ते फॉलो करत नाहीत लोक.
बर.
जे सगळीकडे ऐकतात की बाबा सकाळी उठलं की पाणी प्यायचं, भरपूर पाणी प्यायचं किंवा दिवसातून दोन लिटर तीन लिटर पाणी प्यायचं, तर हे सगळ्यांना लागू होत नाही.
हं. हं. बर.
ज्यांना गरज असते त्यांना त्रास होत नाही, पण ज्यांना गरज नसते त्यांनीही हे पाणी पिलं दोन लिटर तर त्यांना मात्र त्रास चालू होतात. तर पाणी हे अत्यावश्यक घटक आहे.
अच्छा. हं.
प्रत्येक व्यक्तीच्या शरीराची पाण्याची गरज वेगळी असते.
बरोबर.
त्यामुळे जेवढी व जेव्हा तहान असते तेव्हाच व तितकेच पाणी घेणे गरजेचे असते, अथवा याचा दुष्परिणाम शरीरावर व पचनशक्तीवर होतो व अनेक रोगांना आमंत्रण मिळते.
बर. हं, हं. बर.
सध्याच्या काळात पाणी उकळून घेणे गरजेचे आहे.
हं, हं.
त्यातही सुवर्णसिद्ध जल म्हणजे की सोन्याचं एक स्वच्छ सोन्याचं वळं घेऊन पाण्यामध्ये ते घालणे व पाणी थोडंसं आटविणे व ते तसंच झाकून गार करून एका बॉटलमध्ये भरून दिवसभर तुम्ही पिण्यास ते वापरू शकता.
हं.
हे जे पाणी आहे घरातील लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत हे सगळ्यांसाठी योग्य आहे आणि ह्याच्या इम्युनिटीमध्ये खूप छान रिझल्ट दिसतात.
अच्छा. बर.
आणि हे जे साधी सर्दी म्हटली तरी सुद्धा मुलांमध्ये ह्याचं प्रमाण खूप कमी होतं.
हं, हं.
आता तुम्ही मला दुसरं विचारलं की अनावश्यक आहार आपण कसा टाळावा, ठीक आहे.
हो.
तर अनावश्यक आहार म्हणजे जो शरीराला अपायकारक आहे, जसे बाहेरचे जेवण, हॉटेलिंग म्हणा, फास्ट फूड म्हणा, कोल्ड ड्रिंक्स, बिस्किट्स, चिप्स इत्यादी.
हं, हं.
हे सगळे प्रोसेस्ड फूड आहेत यांच्यावर अनेक रासायनिक प्रयोग व प्रिझर्वेटिव्ह वापरले जातात जे शरीराला घातक आहेत.
हं. अच्छा.
आता मुलांना देखील सगळ्यात जास्त ओढ मुलांना, लहान मुलांना की cake, pastry, ice cream, burger, pizza, bakery products, पॅकेटमधले चिप्स, हे जे सगळ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या प्रिझर्वेटिव्ह वापरलेल्या गोष्टी आहेत.
बरोबर. हं. बरोबर आहे.
याच तुम्ही हेल्दी वेने जर घरी बनवू शकला तर खूप छान, किंवा तुम्ही ज्या बंद नाही करू शकला तर ॲटलिस्ट कमी तरी करा की बाबा काही नियम घाला की आठवड्यातून तुला बाबा ठीक आहे एकदा देते मी, असं तुम्ही काहीतरी नियम घालून देऊ शकता, अथवा न देणे तर उत्तम आहे.
हं, हं. हं. बर.
ह्याला दुसरा उत्तम पर्याय म्हणजे की तुम्ही घरी याचे म्हणजे हे मैद्याचे पदार्थ असतात जास्त करून, तर या मैद्याचे पदार्थ गव्हाच्या पिठाने तयार करण्यास तुम्ही कौशल्य दाखवावे, जेणेकरून मुलांना रुची सुद्धा राहील व बाहेरचे खाणे हे टळेल टळेल.
हं, हं. हं. अच्छा. हं, हं.
तर याप्रमाणे तुम्ही हे जे अनावश्यक गोष्टी आहेत, कारण ह्या लहान मुलांमध्ये आपल्याला काळजी घेणे खूप महत्वाचे आहेत, कारण त्यांना सांगून सुद्धा समजत नाही, त्यांचा हट्ट असतो.
बरोबर.
त्याच्यामुळे मैद्याला एक उत्तम पर्याय म्हणजे तुम्ही गव्हाचं पीठ, याच्यापासून तुम्ही केक तयार करू शकता, ब्रेड तयार करू शकता, घरी पिझ्झा बनवू शकता आणि फ्रेश मेन म्हणजे प्रिझर्वेटिव्ह न वापरता.
हं, हं. हं.
त्याच्यामुळे या प्रकारे सर्वांनी काळजी घेतली तर खूप छान आरोग्य राहील मुलांचे देखील.
बरोबर, बरोबर. निश्चितच.
अतिशय चांगल्या पद्धतीनं या संदर्भात माहिती आपण दिली. मॅडम, यानंतरचा शेवटचा प्रश्न माझा आपणास असा आहे की सध्याच्या काळामध्ये घरच्या घरी राहून आरोग्याची काळजी कशी घ्यावी याबाबत आयुर्वेदाचा कानमंत्र आपण कोणता सांगाल?
ओके. तर आयुर्वेदाचा कानमंत्र सांगायचं म्हटलं तर आहार, विहार हे महत्वाचं आहे.
हं.
तर आहाराबद्दल आपण बोललो बरंच काही.
बरोबर. बरोबर.
आणि व्यायाम, तर विहार तर व्यायामामध्ये आपण योगाभ्यास म्हणजे की वेगळे वेगळे प्रकारचे योगा, आजकाल बरेच जण योगा शिबिर वगैरे केलेले असतात, तर आता जाणं अवघड झालेलं आहे लोकांचं तिथे शिबिर अटेंड करायला.
बरोबर आहे.
पण तुम्ही घरच्या घरी थोडंसं इंटरनेट आहे त्याच्यावरून थोडीशी माहिती घेऊन तुम्ही घरच्या घरी योगाचा अभ्यास करू शकता किंवा ऑनलाईन क्लासेस देखील आहेत योगाचे, ते तुम्ही करू शकता किंवा योग्य आयुर्वेद योगा सल्लागारांना फोनवर तुम्ही संपर्क साधून तुम्ही त्यांच्याकडून आसने विचारू शकता की मी रोज काय करू शकतो.
हं.
तर याप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये कुठेही व्यत्यय न आणता तुमचा दिनक्रम हा सकाळी तीन ते चार किलोमीटर ॲटलिस्ट चालणे, जवळपास तरी ॲटलिस्ट तुम्ही चालू शकता.
हं. हं. हं.
आणि योगा योगासन, प्राणायाम हे तुम्ही रोजच्या रोज केले तर खूप उपयोग होईल. तर प्राणायाम म्हणजे की तुमचं रेस्पिरेटरी ट्रॅकला खूप तो उपयुक्त आहे प्राणायाम केला तर आत्ताच्या कोविड नाईन्टीनच्या काळामध्ये. तर प्राणायाम नियमितपणे करणे खूप चांगले राहील.
अच्छा.
दुसरी गोष्ट म्हणजे औषधे. आता कोविड नाईन्टीनमध्ये नाही आपली इम्युनिटी कशी वाढवायची आहे याचा सगळ्यांकडे कल आहे.
हं.
तर आयुर्वेदामध्ये काही औषधे सांगितली आहेत जेणेकरून सर्दी खोकला न होण्यास मदत करतात, इम्युनिटी वाढवण्यास मदत करतात.
बरं. अच्छा.
हे तुम्ही योग्य आयुर्वेद सल्लागार चिकित्सक यांचा सल्ला घेऊन तुम्ही ते घेऊ शकता.
हं. हं, हं.
तर इम्युनिटी वाढवण्यासाठी च्यवनप्राश जे की भरपूर ठिकाणी अवेलेबल असतात ते तुम्ही घेऊ शकता रोज सकाळी एक चमचा.
बरं.
दुसरी गोष्ट, लहान मुलांना तुम्ही हळदीचे दूध किंवा मोठे लोकांनी सुद्धा हळदीचे दूध घेतले तर खूप छान आहे.
हं, हं.
आणि यासोबत हळदीचे दूध न घेता जर हळदीचा काढा म्हटला तरी सुद्धा तुम्ही घेऊ शकता.
हं. अच्छा.
दुसरा एक काढा हा महत्वाचा आहे जो की आयुष गव्हर्नमेंट अप्रूव्ड आहे, ज्याच्यामध्ये तुळसी, दालचिनी, काळी मिरी, सुंठ, मनुका हे घालून तुम्ही हर्बल टी म्हणजे काढा या स्वरूपात रोज सकाळी अर्धा कप मुलांसाठी आणि एक कप मोठ्यांसाठी या प्रमाणात घेऊ शकता.
अच्छा. हं. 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 अच्छा.
जर सगळ्यांना शक्य होत नसेल तर माझ्याकडे क्लिनिकमध्ये याच काढ्याचे बनवलेल्या टॅबलेट्स आहेत.
हं, हं.
जर सगळ्यांना शक्य होत नसेल तर तुम्ही टॅबलेट स्वरूपामध्ये सुद्धा हे घेऊ शकता.
अच्छा. बरोबर.
आणि शेवटचं म्हणजे की स्टीम घेणे हे सुद्धा तेवढेच आवश्यक आहे.
हं, हं.
ॲटलिस्ट एकदा तरी नाहीतर दोनदा तरी स्टीम घ्या. बाहेरून जाऊन आला, बाहेर जाण्याचं जास्त काम होत असेल तर घरी आल्यावर एकदा फक्त स्टीम घ्या. आणि रुमाल तर तुम्ही सगळे बांधतच आहात, मास्क घाल घालतातच, ते सगळे प्रिकॉशन्स तुम्ही सगळे व्यवस्थित पाळा.
बरोबर. हं.
शेवटी म्हटले जाते की prevention is better than cure.
निश्चित.
तर अशा प्रकारे आपण आपले आरोग्य स्वस्थ ठेवू शकतो व करोना लढाईमध्ये त्याच्यावर मात करू शकतो.
निश्चितच. खूपच चांगल्या पद्धतीनं आपण आज आमच्याशी बातचीत केलीत. श्रोतेहो, आज आपण संवाद साधलात आयुर्वेदिक तज्ज्ञ डॉक्टर अपर्णा राठी, सुधा आयुर्वेद चिकित्सा, स्पंदन आयुर्वेद आणि पंचकर्म, भिगवण रोड बारामती येथे त्यांचं क्लिनिक आहे. तर खूप चांगल्या पद्धतीने आज आपण मॅडम आमच्याशी संवाद साधलात आणि या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात, त्याबद्दल वसुंधरा वाहिनीतर्फे मी आपले मनापासून आभार मानते आणि आपल्या भावी वाटचालीस वसुंधरा वाहिनीच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
धन्यवाद.